तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अडतीस साईज कटोरी ब्लाऊजची कटिंग करणार आहोत आणि ते पण मी पेपर कटिंग आपलं केलेलं आहे बघा. त्याच्यावर आपण कसं ब्लाऊज पीसवर कटिंग करायचं ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आपण ह्याची व्हिडिओ पण टाकलेली आहे अगोदर आहे. अडतीस साईज पेपर कटिंग आहे आपण कटोरीची. आता हे आपण आधी बाजूला ठेवूया, आधी अस्तरवर कटिंग करूया. अस्तरवर हे पेपर कसं ठेवून कसं कटिंग करायचं ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आधी स्ट्रेट लाईन मारून घ्यायची. हे बघा, याची पूर्ण उंची आहे साडे चौदा, छाती आहे अडतीस, शोल्डर साडेपाच आहे, कमर घेर आहे बत्तीस. आता आपण आहे तसं आधी मार्किंग करून घ्यायचंय. आपण आपण इकडे ठेवून कटिंग करून हे बघा, इथे मार्किंग करायचंय, इथे ठेवून अस्तरवर ऍडजस्ट करून आपण ठेवायचंय, म्हणजे आपला कपडा पण वेस्ट जाणार नाही. आता आपल्याला इथे बघा, आता आपण पेपरवर वाढवलेलं नाहीये, इथे आपण जॉईन करताना आपल्याला कमी पडेल नाही तर म्हणून आपण इथे पाव इंच किंवा अर्धा इंच वाढवून घ्यायचंय फक्त जॉईंटच्या भागालाच, बाकी कुठेच नाही वाढवायचंय. आता आपली ही बाही बघा साडेआठ इंचाची आहे, मला साडेनऊ इंचाची पाहिजे. मग आता ही डायरेक्ट आपण कशी वाढवायची ते बघा, तुम्हाला दुसरा पेपर कटिंग करायची गरज नाहीये. आपण एक इंच आहे बघा, इथे आधी मार्किंग करून घेऊया एक इंचावर. हे बघा, अशी एक इंच मार्किंग करून घेतली की हा पेपर बरोबर आपण इकडे ठेवायचा आहे.
हे बघा, आपल्याला एक्स्ट्रा पेपर काढायची गरज लागली नाही, त्याच्यामध्येच आपण वाढून घेतलंय. आता कटोरी, कटोरी पण आपण ऍडजस्ट करून करायची आहे, जेणेकरून तुमचा अस्तर वेस्ट जाणार नाही. असं कटोरी कधी पण हे बघा तिरपी ठेवायची, त्यामुळे त्याचा कटोरीचा शेप पण छान येतो. आता आपण आधी हे कटिंग करून घेऊया, नंतर योगपट्टी कटिंग करूया. आता आपण हे अर्धा इंचाचं कटिंग केलंय ते आधी कटिंग करून घेऊया. ही आपली स्ट्रेट लाईन होती ती, आणि आता इकडून अर्धा इंच वरती कटिंग करून घ्यायचंय.
हे बघा, आधी हे चेक करून घ्यायचे. हे बघा, आपली पाव इंच जास्त येते, ते सोडून द्यायचे. आपण काय ते कटिंग नंतर करायचंय. थोडी जास्त आली ना तरी चालेल, तुम्ही शिवताना कटिंग केलं तरी चालेल. वाढलेला भाग आपण शिवताना कटिंग करायचा. आता योगपट्टी काढायची आहे. इथे योगपट्टीवर आपण वाढून घेतलेला आहे अर्धा भाग, त्यामुळे इथे वाढवायची गरज नाहीये. डायरेक्ट हे आहे तसंच कटिंग करायचंय. हे बघा, आता हे ब्रोकेटचं कापड आहे आपलं. आता आपण हे ब्लाऊज पीस कटिंग करून घेऊया. आणि थोडं ऍडजस्ट करून बघूया. हे बघा, मी ऍडजस्ट करून केलंय, कारण की डिझाईन आपली अशी उभी आहे, त्यामुळे मी असं ऍडजस्ट करून लावलंय, कारण की आपल्याला डिझाईन हाताला पण उभीच पाहिजे त्यासाठी. आता आपण आधी हे कटिंग करून घेऊया.
हे बघा, आपलं पेपर कटिंग झालेलं आहे आणि मी तुम्हाला सविस्तर दाखवलं आहे की कसं कुठे वाढवायचं वगैरे काय ते. आणि तुमच्याकडे पेपर कटिंग असेल तर तुमचे बघा कटिंग एकदम पटकन होऊन जाईल, त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यासाठी पेपर कटिंग करून ठेवलं ठेवले पाहिजे. म्हणजे कसं फक्त काय कमी जास्त असेल ना एक इंच, उंची सगळ्यांची तेरा किंवा चौदा असतेच नॉर्मली, त्यामुळे चौदा असेल तर आपल्याकडे मग कटिंग तर असतंच पेपर कटिंग, तर ते ठेवून तुम्ही कटिंग करू शकता. आणि तेरा असेल तर एक इंच, हे बघा तुम्हाला दाखवते मी, तेरा उंची असेल तर एक इंच खाली कटिंग कराय म्हणजे कमी करून तुम्ही ऍडजस्ट करून असं कटिंग करू शकता. त्यासाठी आणि तुमची कटिंग पण म्हणजे पटापट होईल, तुमच्या वेळ तुम्हाला जास्त लागणार नाही शिवायला सुद्धा. तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.